अण्णा, काय सांगाल, आज खूप वर्षांनी आणि तुमच्या पंचवार्षिकमधील पहिली आमसभा पार पडली, लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता, तुमच्या आमदार म्हणून भावना काय?
नक्कीच मावळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला आमसभेच्या माध्यमातून सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना ज्या काही अडचणी आहेत किंवा समस्या आहेत याच्या बाबतीत जाब विचारणं किंवा ते प्रश्नाचं निराकरण करणं या उद्देशानं या आमसभेचं आयोजन केलं होतं. आजच्या आमसभेला प्रांत, तहसीलदार, सर्व विभागातील अधिकारी देखील उपस्थित होते. त्याचबरोबर तालुक्यातील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सुद्धा अनेक मंडळी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील या सर्वांनीच यामध्ये सहभाग घेतला होता. मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. शेवटी आमसभेचा उद्देश एवढाच होता की मागील 4 वर्षाच्या काळामध्ये तालुक्यातील ज्या काही समस्या नागरिकांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून काही कामं, त्यामध्ये विकास कामं असतील किंवा शासकीय योजना असतील, यासुद्धा जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजे. शासकीय योजना प्रत्येक व्यक्तीला, सर्वसामान्य कुटुंबाला त्याचा लाभ झाला पाहिजे आणि त्यातूनच ज्या काही समस्या आहेत या समस्या देखील जाणून घेतल्या पाहिजे आणि तात्काळ त्यावरती प्रशासनानं किंवा अधिकारी वर्गानं देखील निर्णय दिला पाहिजे. हाच आजच्या आमसभेतला उद्देश होता. खूप चांगल्या पद्धतीनं नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि सकारात्मकपणानं अधिकारी वर्गाने देखील त्यांचं उत्तर किंवा त्यांचं जे काही समाधान करायला पाहिजे त्या पद्धतीचं निराकरण करण्याचं काम केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न अण्णा, की मागील 5-7 दिवसापासून शासन आपल्या दारी कार्यक्रम देखील सुरू होता आणि त्याला जोडूनच आमसभा झाली. शासन आपल्या दारीच्या शेवटच्या दिवसापर्यंत गर्दी होती आणि आज आमसभेला देखील लोकांचे प्रश्न शेवटपर्यंत सुरू होते. लोकांचा हा प्रतिसाद पाहता त्यांच्या ज्या मागण्या आहेत की विभागनीय आमसभा आणि विभागनीय शासन आपल्या दारी कार्यक्रम हा तुम्ही घेणार आहात किंवा त्या संदर्भातली काही उपाययोजना?
शासन आपल्या दारी हे विभागनीय करणं म्हणजे उगाच देखाव्याचं काम होतं असं माझं मत आहे. मी मागच्या 2 वर्षापूर्वी शासन आपल्या दारी म्हणून जवळपास 40-45 गावांमध्ये जाऊन अधिकारी वर्गांना घेऊन तिथल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, परंतु प्रत्यक्षात काम आमचं 25-30% फार फार तर 50% झालं असेल. 100% काम कुठलंच होणार नाही, पण किमान 90% तरी कामं ही झाली पाहिजे. आणि म्हणून आपण एकाच छताखाली सर्व अधिकारी वर्गांना घेतलं, त्यामध्ये सर्व यंत्रणा, त्याचबरोबर आपल्याला नेट इंटरनेटची सुद्धा सुविधा महत्त्वाची आहे. झेरॉक्स मशीनला असतील, फोटोग्राफ असतील किंवा जे काही आपल्याला सुविधा पाहिजे त्या वेंडरपासून ते एकाच ठिकाणी आणल्यामुळे नागरिकांना दुसरीकडे जाण्याची आवश्यकता पडली नाही. आणण्याचा थोडाफार त्रास आम्हाला घ्यावा लागला किंवा स्वतःहून नागरिकांना सुद्धा आपल्या स्वखर्चाने इथपर्यंत यावं लागलं, परंतु आलेल्या व्यक्तीला एकाच ठिकाणी सर्व सुविधा मिळत आहेत हे पाहिल्यावरती नागरिकांनी देखील उत्स्फूर्तपणानं प्रतिसाद दिलेला आहे.